रोज रोज तुम्ही त्याच त्याच भाज्या खाऊन कटाळले असेल तर आज ही आजीने बनवलेली आहे घरच्या मोडेल मटकीची भाजी आणि घरचेच आपले मठ होते शिल्लक, त्याच्यापासून एवढी छान भाजी बनवलेली आहे पिवळी सरभरीत. जर तुम्ही पूर्ण व्हिडिओ नक्की बघितला ना, तुम्ही पण आवडीने बनवून खाशाल. तर सर्वांचं स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. आणि सर्वात पहिल्यांदा ना आजी काय करताय या ठिकाणी, इळ्याने ना बटाटे चिरून घेत आहे आणि मटकी मोडेल ही घरचीच आहे आणि मटकीच्याच पाण्यामध्ये बटाटे स्वच्छ धुण्यासाठी ठेवलेले आहे. दोन पाण्यामध्ये स्वच्छ धुवायचे आहे. तुम्हाला वाटत असेल कढईमध्ये एवढं खराब पाण्यामध्ये कसे टाकलेलं आहे, पण ते मटकीचंच पाणी होतं, कारण की आपल्याला कडे दुष्काळाची साईट आली ना, पाण्याचे आपल्याला कसा व्यवस्थित वापर करायचा आहे. आणि ना कुकरमध्ये ना आजी लगेच काय टाकताय, मटकी टाकत होते आणि त्याच्यामध्ये थोडेसे वाटाणे आणि हरभरे पण आहे. आणि आजींचं व आईंचं आज एकाच दिवशी मटकीची भाजी तुम्हाला दोन वेळ एकाच चॅनलवरती दोन्ही घरच्या भाज्या बघायला भेटत आहे आपल्याला, आजींच्या व आईंच्या. आणि बटाटे काय पुन्हा दुसऱ्या पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. आणि तुम्हाला वाटत असेल पहिल्यांदा आपण या पाण्यात, कारण की पाण्याची कमतरता आहे आणि दुष्काळाची साईट आलेली आहे आपल्या नगर भागाकडे. आणि मग काही नाही, चला आजीला म्हणलो काही नाही, सर्व मटकी टाकून घ्या तुम्ही कुकरमध्ये. आणि आजींचं एकच म्हणणं असतं, जर तुम्हाला म कुकरमध्ये झटपट मटकी शिजवायची असेल तर तुम्ही कशाचा वापर करू शकतात, परंतु तुम्हाला हा पूर्ण व्हिडिओ बघावा लागेल आणि व्हिडिओला लाईक करावा लागेल. तर मी तुम्हाला सांगत होती कोणती पद्धत आहे झटपट शिजण्याची. आणि सर्वात पहिल्यांदा काय करायचं आपल्याला, मटकीनुसार पाणी टाकायचं. मटकीजवळ अर्धा किलो पावशेर असेल काय वीस रुपयाची तुम्ही मार्केटमधून आणताय किंवा घरचेच असते ना, त्याच्यामध्ये तुम्हाला झटपट शिजण्यासाठी ना तेल आणि मिठाचा वापर करायचा आहे. ही सोपी पद्धत आहे. तेल आणि मिठाचा वापर जर केला ना तुम्ही, कशी आपली मटकी एकदम पाच ते दहा मिनिटामध्येच कुकर जर गॅसवर ठेवली ना आणि कुकरमध्ये शिजत एवढी झटपट शिजून होते, पण झटपटच आणि वेळेनुस वेळेच्या आतच तुम्हाला जर टाईम होत असेल तर तुम्ही कुकरमध्ये घालू शकतात किंवा गावाकडे राहत असेल तर चुलीवर शिजवू शकतात. आणि कढईमध्ये ना लगेचच तांब्याने लसूण बारीक करत होत्या. मग आजींना म्हणलो आरामात होऊ द्या, काही विषय नाही. आजी म्हण काय मला काम करायचं आहे, पाणी व्हायला लागत. मग मग तव्यावरती काय आजींनी चपात्या बनवल्या होत्या. मग आता बारी होती आपली मटकी शिजली की नाही, आणि सर्व मटकी शिजली होती व्यवस्थित. आजींना कळालं. आजींना म्हणलो आता ठेवा तुम्ही कढई कशावरती, चुलीवरती, आणि भरपूर जाळ लावून दिला. आजींना म्हणलो तुम्ही आता पटापट टाका, कारण की तुम्हाला पण पाणी व्हायला लागेल ना. मग आजीला म्हणलो मी मदत करू लागतो, तुम्ही म्हणजे दोघं मिळून संघच आपण जाऊ. आणि व्हिडिओ काढून झाल्यानंतर आजीनं आम्ही काम करणारच आहे. आणि आणि तेल टाकायचं आहे, दोन तीन ओघळ्यात तेल टाकून घ्या. आणि लसूण ठेवलेलं आहे आपण बारीक करून घेतलेलं आहे तांब्यानेच. आणि हेच बटाटे आणि मटकीची भाजी एवढी सॉलिड आणि पिवळी सरबरीत बनवत आहे आजी बघा. आणि याच्यामध्ये कोणते मसाले वापरताय, हा आजींचा मसाल्यांचा डबा आहे. याच्यात मिरची, धनं, खोबरं, काळा मसाला, हळद हळद आणि बारीक खोबऱ्याचा कूट एवढं साहित्य उपलब्ध आहे. आणि दोन तीन लाल मिरच्या आणि एवढे साहित्य कमी साहित्यामध्ये किती झटपट अशी छान भाजी बनवत आहे बघा. आणि आजींकडे ना वीस रुपयाची मट सॉरी मटकी मसाला आणलेला होता. मटकी मसाला हा कसा काळा मसाला किंवा वापरला तरी चालेल किंवा तुमच्या काय असेल तो भरपूर छान अशी चव येते. मटकी मसाला का वापरतात, फक्त ना त्याच्यामध्ये तरी आणण्यासाठी. तरी तर तुम्ही वेगळ्या पद्धतीने आपल्या घरच्या मसाले पण मध्ये पण आणू शकता. मसाल्यांवरती एक डिटेल व्हिडिओ येणार आहे. आणि आजीने टाकलेलं आहे पहिल्यांदा मटकी मसाला दोन चमचे आणि दीड चमचा पुन्हा टाकलेले आहे मिरची आणि थोडीशी हळद टाकायची, अर्धा एक चमचा हळद टाकून घ्या. जास्त हळद टाकू नका किंवा ते शिडूक होण्याची जास्त शक्यता असते, म्हणजे जास्त पिवळापणा येतो कालवणासाठी आणि भाजीला पण छान अशी चव येत नाही. आणि हा काळा मसाला पण टाकायचा आहे दोन वेळेस, म्हणजे दीड चमचा टाका नाही तर किंवा एक चमचा. आणि एवढी तडका भाजी होणार आहे ना, काही विशेष नाही, मी सांगू शकत नाही. आणि कुकरमध्ये आपली काही मटकी शिजून व्हायला आहे आणि याच्यामध्ये ना आता आपल्याला पुन्हा ती काय कढईवरती ठेवायचं आहे. हे सर्व टाकून झाल्यानंतर ना आणि याच्यामध्ये आपल्याला काय व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे चांगले. थोडंसं जाळ कमी असला ना मग मिरची जळत नाही, तरीची पण कमतरत नाही, तरी पण कशी भरपूर येते. आणि आजीनं आता सर्व मिक्स करून घेतलं आहे आणि कुकरमधले तेवढं तेवढं होतं पाणी आहे ना तसं आपल्याला सर्व टाकायचं आहे. कढईमध्ये सर्व टाकून घ्यायचं आहे. आणि आजीला तेवढ्यात फोन आला, आजीला म्हणलो तुम्ही जा पुढे, मग मी ना मटकी मिक्स करून देतो आणि तुम्ही तो तोपर्यंत लाईक करा आणि व्हिडिओ व्हिडिओ व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मटकी एका साईडनं उकळली होती, मला लक्षातच नाही राहिलं ते हलवायचं, मग हलवली आपण स्वतः आणि एका हातात मोबाईल ठेवून. आणि एवढे चुलीजवळ आपला मोबाईल आला ना, टेम्परेचर कसं हाय होतं डायरेक्ट, मग मोबाईल ऑटोमॅटिक बंद पडतो. आणि कुकरमध्ये काही शिल्लक मटकी होती ना, मग आजी व्यवस्था आजी मोबाईल आणि ट्रॅक्टरवाले दादा आले होते ना, त्यांना नांगरायला दाखवायचं होतं. मग मग मीच टाकतो मटकी, म्हणलो आजीनं तुम्ही जा. आणि आजी गेले होते तोवर आपण टाकून घेऊ कशा कुकरमधली मटकी याच्यामध्ये आणि मिक्स करून घ्यायची आहे. खरी आपली भाजी अजून नंतर याच्यामध्ये शेंगदाण्यांचा कूट करून कशी गावते आणि उकळी येऊन द्यायची आहे चांगली, पुन्हा शिजून द्यायचा हा रस्सा. आणि दुसऱ्या साईडला आपल्याला ना आजीनं काय करणार, शेंगदाण्याचं कूट घालून कालवून एकदम च चवदार बनवत आहे बघा. याच्यामध्ये फक्त लाल पाण्यामध्ये होती ना. आणि याच्यामध्ये आता खोबरं भाजायला टाकलेलं आहे, दीड चमचा धनं टाका आणि शेंगदाणे टाकायचे आहे. आणि हळद टाकू किंवा तुमच्यावरती हळद जास्त टाकू नका, कारण की काही वेळेस हळद आपण पहिल्यांदा पण टाकलं आहे ना, मग त्याची चव येत नाही. आणि ते बारीक करून आणले ना लगेच आपल्याला कशामध्ये टाकायचं, कढईच्या ती मटकी उकळत होते ना पाच ते दहा मिनटापासून त्याच्यामध्ये टाकायचं आहे. आजी आल्या होत्या त्या दादांना भेटून, आजी म्हण जा दादा तिकडं नांगरायला मागचे वावर राहिलं होतं ना, मग आजी म्हण सांगितलं आजीने त्यांनी सर्व. मग आजी व्यवस्था मी मिक्स केले आपण एकत्र, मटकी बि मटकी टाकून झाली. मग आजीला म्हणलं तुम्ही मिरची बारीक करून आण, मिरची बिरची त्यांनी सॉरी शेंगदाणे ते बारीक करून आणलं, त्याच्यामध्ये हळद अन खोबरं धनं टाकून झाली. आणि ही पिवळी सरभरीत गावाकडची भाजी चुलीवरची जर तुम्हाला आवडत असेल तर आम्हाला निश्चित सांगा, आम्हाला भरपूर आनंद होतो जर तुम्ही अशा कमेंट केल्या तर. आणि आजींच्या व आईंच्या रेसिपी आवडत असेल तरीही सांगा. आणि ही पिवळी भाजी आपली चुलीवरती आता पुन्हा दोन पाच मिनटं शिजून द्यायची आणि जर जास्त शिजले ना चिकटपणा पण याच्यामध्ये उतरण्याची शक्यता असते. आणि जाळ पण भरपूर लावला होता ना, लाकडंच मी आणले होते चार, मग चार सरपणच संपलं होतं. आणि एका पातेल्यामध्ये सर्व भाजी ओतून घेत आहे, मटकीची मोडेल. मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र, धन्यवाद सर्वांना.